तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहे का?
राम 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 राम. कोण आहे तुम्ही?
मी का नेहा गवळी.
ओळख नाही तुम्हाला.
Happy birthday to you.
बघा आता रात्रीच्या हा.
केक आणलाय बघा आम्ही. तर तुला माहित नव्हतं का केक आणलेला आम्ही?
अजिबात नाही.
ए, तुला गिफ्ट आणलेलं माहित नाही ना?
काय सुद्धा मला माहित नाही. मला लय राग आलाय तुमचा.
कशा पायी राग आलाय?
रात्रीच्या 10 वाजले ते.
मग 12 वाजले, काय प्रॉब्लेम? 12 वाजता केक कापायचा असतो म्हणून 10 वाजले आता. अजून 2 तास टाइम आहे, 11 आणि 12.
2 तास जेवण होतंय, झोपतोय आपण.
चला. हा.
तर चला आता छान मेकअप वगैरे केलाय.
तो चिवून तर कसा ड्रेस घातला खतरनाक, नाद करायचं नाही आता, काय करणार.
ओमकार ये. तर छान मस्त असं मेकअप केला आमच्या दीदीनं छान आणि साडी वगैरे घेतली आहे बघा माझ्या मैत्रिणीनं.
इकडं ओंबड्या पण आहे.
आणि माझ्या नवऱ्यानं काय घेतले मला माहित नाही.
ते परत ते परत बघू आता काय असेल.
तर माझ्या फ्रेंडनी साडी घेतली आहे, कशी वाटली सांगा.
चला आता आपण केक कापूया बघा चला.
पाठी बाहेरचं डेकोरेशन तुम्हाला दाखवते आणि जेवण पण बनवले. तर चला चला चला. ही दुकान लागलं इथं. ही पहिलाच हाय डेकोरेशन आहे बघा. फक्त ह्याला हॅपी बर्थडे
सात फुगे लावले.
सात फुगे लावले ते, दिलचे फुगे लावले ते. तर चला आता आपण बर्थडे साजरा करूया. ओ मॅडम उठा की, ते बंद करा मोबाईल.
मेकअप आर्टिस्ट बोलत आहे ना मेकअप करायला.
तर चला आता चिव लागले केक ठेवायला इथं. तुझा बर्थडे?
मीच कापते आता.
हा घे कापून. ए.
हा. मग ओवळ.
तिथे कुठं वाटतं?
सगळीकडे तूच प्रसिद्ध आहे की आता. काय माहित तुला? दाखव तू, थांब. इकडे बघा काकी, कॅमेरामॅन.
जल्दी फोकस करो.
सिरियस हॅपी बर्थडे चालू आहे माझा, सिरियस.
सिरियस कशा पाय?
माहित नाही.
म्हणजे कसं शांत शांत आहे काय?
हा.
वरडच काय?
एक इकडे एक इकडे जाऊ आता. तुला तिकडे जा. वैताग तेवढा आला तर काय आज.
हा छान.
चिमूत आहे. थांबा, व्हिडिओ व्हिडिओ काढू दे माझा.
ओमड्या सोंड्या नऊ मोठ्या ओरडा हो.
दीदी मोठा व्हिडिओ काढ. असं घ्या की.
स्नॅप मध्ये येणार बघ माझा व्हिडिओ.
नाही नाही, आडवा आडवा. हे आपला उभा घ्या, उभा.
मी किती उभा?
Happy birthday to you. थांबे.
तुम्ही
थांब की, थांब की इधर.
मी ते जरी लागली होती ना.
अहो.
आता ह्यात तुम्ही काय करा काकी, तुम्हीच बोला. अरे काय हे, थांबा.
थांबा, होऊ दे, होऊ दे.
थांबा थांबा, सगळं ना.
छान फुटला. त्याला म्हणा फुटला नाही.
हे फोटो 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 फोटो.
फोटो काढ. परत हा. सगळंच खा की. हा, ओके करून आणि हे करून लाव थांब.
बस, तुम्ही चला आता.
हा.
चांगला केक.
बघा, आमची चॉईस बघा कशी आहे मग खतरनाक.
बरं, दे दे.
द्या क्रीम काय करत असत्या.
<laughs> ती काढती photo.
अहो, photo.
Gift gift gift.
हा, नाही निघाला.
Gift gift.
नाही निघाला कुठे?
लगेच उठला.
नाही निघाला?
नाही
निघाला.
हावरे.
झालं
रुको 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 रुको.
हे gift gift माझं.
अरे थांब रे की, थांब.
हे माझं गिफ्ट हा.
मम्मी गिफ्ट.
व्हिडिओ घ्या.
गिफ्ट.
मम्मी.
ना असं करत करत एक भिंत करत आहे की. इकडे बघा, इकडे बघा.
उठ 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 की मम्मी.
हो, ते फोडा उठा.
फोडा घ्या नाही थांबा फोड दे मग.
बसून उठा ते बसून.
अगं तू बस की.
नवऱ्याने गिफ्ट दिलं वा वा वा, छान छान.
हो.
काय नाही, सगळ्या घरात फोटो फ्रेम करायचे सगळ्या. कसं आहे सांगा.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
उभं राहून फोटो काढ.
सरक.
ह्याचा पण टाकू आपण.
ह्याचा बी टाकू फ्रेमला.
हा, ह्याचा पण फ्रेम करा टाकू.
बस.
इकडे बघा. हा.
ओके.
टाळ्या चिमेचा चिमेचा किती.
त्याच्यामुळं कॅलरी चांगली आली. ठेवू का?
पहाडचा गिफ्ट. थोडं जवळ चिमे. हा, इकडे बघा.
ती खुर्ची बंद काढ.
बस घे.
बस.
इकडे माझ्याकडे. बाबा, बाबा, चिमणी लय मोठं. बरं, दे इकडे gift.
अरे, उशी आणले काय?
तिला दिलं तर.
उशी आणली.
काय गिफ्ट आणले मला बघू द्या अगोदर.
उशी आणली.
ओ मम्मा.
पिशवी पिशवी वरची पिशवी.
ए, थांबा रे. वाव, पर्स आहे पर्स. मस्त.
ए, इथं छोटं बी आहे.
तंबाखू ठेवायची. बस, बस, तंबाखू.
ही आईला देऊन
मोठी मोठी. अरे सोडू नका त्याला.
छान आहे, छान आहे, आवडली. ए, फोटो काढ गं.
बटवा बटवा तंबाखू ठेवायला.
छान आहे. कुठं जायचं असलं की आपली पर्स अडकायची आणि जायचं.
जायचं.
बरं झालं, माझे पर्स खराब झाले होते, दुसरे आणले, छान वाटलं.
चला या.
चला.
कोंबड्या सोंड्या.
सोंड्या, सोंड्या, सोंड्या.
एकदम चला. लय आपलं पण वाटलं. काय भाजी भाजी.
बारीक केला गॅस. तुम्ही कशाला घेतलाय? मी चालते.
दोघांनी धरा, तुम्ही तुम्ही पण घ्या ना त्याला.
या इकडे तिकडे भांडण नका, दोघी बसा. हा, इकडे बघा.
जावा.
अगं तू पण चाला असतो ग, दोघांनी घेतला म्हणल्यावर तसं असतंय का?
माहिती ऐकलं.
अरे अरे अरे. चला ओमदा द्या, सोंड्याला द्या.
ए ये.
अरे.
इकडे बघ.
इकडे तिकडे.
इकडे बघा झाले.
ए, गप्पा घ्या लेकराला.
सोंड्या सोंड्या कुठं आहे?
ए अगं बस.
हे दिसतं आहे की इकडं. त्याला तुम्ही नव्हतं करायला कोणी.
सोंड्या जा.
वॉच कर दे.
हे बघ, इथे लागलं.
इकडे पिले मोबाईल.
सोंड्याकडे दे पहिलं चारा.
बंद चालू बघ.
अरे अरे.
ए,
अगं चारते किती?
तुला गार लावायचं या.
हा, तुला तुला.
अरे थांब किती.
तू खा, तू खा. नवीन काढा, नवीन काढा.
पडू नको की मला.
इकडे बघा.
नीट तोंड उघड.
नाकात घालतो का? हा हा, त्याला चार, त्याला चार.
असं कर लागतं हात.
हा, थांब, जाय ग.
मला ते टेबल घ्यावं लागेल.
अरे पिला मेंगळा निघाला बाहेरचा.
चकलेचा बाई नाही गुलाब आहे.
नीट नीट धर असं, दिसायला असं
ए, मला जास्त फोटो नाही काढला.
खा के.
अगं.
मग.
तुला चालू काय?
चिवला चार हा.
मग कशी हावरेवाणी
चला, कोण आहे?
हा,
अवघड आहे, हरडायचे आहे.
सासूबाई.
इकडे बघा हे.
हा, सासूबाई आहे ते मग. हा, तो पण चार.
उपास आहे, उपास आहे, उपास आहे.
नुसतं धरायला काय हरकत आहे?
हा.
तिकडे सर.
हे असं नसतं.
तिकडे बघा रे. थांब थांब.
चौथा पाचवा फोन आहे.
थांबा, थांब, थांब, थांब.
खावा घ्या रे दोघं पण. बरं, आपण चौघं जण चौघं काढ आणि हे कर. त्यांचं
फोटोशूट चालू, फोटोशूट.
हा, उभं राहा रे. उभं राहा, उभं राहा, सोन्या. उभं राहा गे.
जाऊ काका.
आय.
जाऊ. इकडे घरून आला, नवीन कुठं कुठं कोपऱ्यात बसलाय.
अरे काय नको.
हा, आणि बसला की या कापरात.
नीट उभा राहा सरळ, बागासारखं करू नको.
हा, नीट उभा राहा.
टाक एखादी वाटा. हा.
हा, सोंड्याला माझा काढ.
ही माझ्या टाटा मी आहे मला. सोंडले काय झालं?
तर चला, बर्थडे झालाय. हो का, इकडे सगळ्यांची पंगत बसली आहे जेवायला, आहे का?
बर्थडे बॉय तूच होती, त्यामुळे तुला बोलायला झालं नाही. काय करू आम्ही?
आता काय?
आम्हाला जेवढं येतं तेवढं बोलायला केलं आम्ही बोललो.
एवढा सिरियस मॅटर झाला होता की भास विषय हार्ड, मला टेन्शन आलं की म्हणलं ह्यांचं काय उक्त घेतलंय मी 10-5 लाख रुपये. तर जाऊ द्या, छान झाला बर्थडे. थोडं का उशिरा का होईना पण झाला, आहे का नाही? हा, तर चला, आता आम्ही जेवण वगैरे करून घेतो. ए अरे, मला ताट वाढा इकडं.
आम्ही आता जेवून घेतो.
हा, ही ही बघ की आता कुशाल सगळ्यांनी ताट वाढून घेतले ती आणि मी पाप केलंय काय?
काय काय तो तुला?
असलं जाऊ का आता गल्ली गल्लीत ना? हा, वाडग माय करत. ए तरी नको मला.
तर चला आता मी जेवण करून घेतोय आणि नंतर फोटो बिटो काढणार आहे जेवण झाल्यावर. अगोदर पोटोबा, मग बाकीचं काय असेल ते असेल, हाय का नाही? तर आता जेवण वगैरे झालंय बघा सगळं ओके मध्ये कार्यक्रम.
गिफ्ट चांगलं आहे माझं.
हो, छान आहे, आवडलं. मस्त आहे.
माझं गिफ्ट नाही ना आवडलं तुला? माझं गिफ्ट नाही ना आवडलं? जाऊ दे आता, काय असू द्या, गरीबातनं घेतलं होतं कसं तरी आपलं होय म्हणावं तर नाही.
आमचं गरीबात नाही.
नाही नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. फोटो फ्रेम पण छान आहे बरं का, मस्त आहे, आवडली मला.
हा.
आणि चिवची ही पर्स पण मला आवडली बरं का.
आणि तंबाखू ठेवाय पण दिले अजून मध्ये. हा, आहे का? ही तंबाखू ठेवायला दिले.
नाही नाही.
बटवा बटवा तंबाखू.
नाही नाही, चांगलं आहे.
त्यात काय काय सांग का?
हा.
त्यात सगळं मेकअप सामान ठेवायचं, ह्याच्यात चोर कप्प्यात पैसे ठेवायचं.
हा. अच्छा, आणि चोर कप्पा बाहेरच्या बाहेर घेऊन गेला तर काय करायचं चोराट्यानं?
हे चोर कप्पा आतमध्ये ठेवायचा.
असं काहीतरी करायचं का? त्याला लॉक लावायला आहे का?
लॉक असतं ह्याला?
त्याला कुलूप घ्यावं लागेल त्याला.
बरं जाऊ द्या, छान आहे, आवडलं मला ही पर्स. तशी बी मला पर्स नव्हतीच, बरं झालं भेटली.
बरं झालं, त्या दिवशीच म्हणत तू पर्स घेऊ आपण, पर्स घेऊ आपण.
आहे का नाही?
हा.
चला.
छान मध्ये भेटली, बरं झालं.
जाऊ दे, मी नेऊन टाकली.
एकदम साध्या सोप्या
ए, पैशाचं बंडल पण किती आहे त्याच्यात? दोघंच भरलं या.
ए अरे वा वा वा, कॅरी बॅग राहू दे, कामी येते ते मला.
होय, होय.
तर एकदम साधा सिंपल असं छान असं मस्त बर्थडे तयार झालेला आहे.
बरं, आम्हाला काय त्या बर्थडे तुझ्या बोलता आलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही सॉरी.
काय?
आता ते असं गपची गपची बर्थडे झालेला आहे.
ए, ही चुकीचं आहे बरं का?
आता बोलणाऱ्या माणसाचाच बर्थडे होता म्हणल्यावर त्याला बाकीचं काय करू शकत नाही. असं कोणतरी बोलणार असल्या मग बोलतोय माणूस.
एकदम असे सिरियसली झाले ते माझ्या बर्थडेला, जसं काय मी ह्यांच्या 10-5 लाख रुपये उचलून बँकेत नेऊन टाकले तर काय की का किंवा माझ्यावर कर्ज असल्यासारखं केलंय ह्यांनी.
एकटं कसं नाही, पण आता आम्हाला जेवढं येतं तेवढं आम्ही केलं बाबा.
काय रे देवा.
आता चिव पण बोलली नाही, त्याला मी काय करू?
नाही नाही, आता हिथनं पुढं एकाचा पण बर्थडे करणार नाही मी.
हा. अरे वा, वा, वा.
एवढा इमानदारीनं एवढा छान बर्थडे मी सगळ्यांचा सेलिब्रेट केला आणि माझा बर्थडे असा केला, मला लय राग आला.
खरंच, खरंच.
खरं शपथ सांगते, मला बर्थडेला थांबू पण वाटत नव्हतं, पण आता जाऊ द्या म्हणलं, आता केलाय.
खरंच, खरंच.
एवढी छान साडी घेतली माझ्या फ्रेंडनी, म्हणलं चला आता साडी बिडी घालून मला बरं वाटलं जरा थोडस.
हा, साडी घालून बरं वाटलं हिला. आम्ही बर्थडे करून त्याचं काहीच वाटलं नाही तिला. जाऊ दे.
Birthday.
आता इथनं पुढे हिचा बर्थडे नावाला नसतो करत.
अरे मीच तुमचा बर्थडे करणार नाही नावाला.
नको रे आमचा पण, आमचा आम्ही कुठं करतो हॉटेलला जाऊन.
हा, दहा पाच हजार नाही, दहा पाच हजार 10-5 हजार घालवून, 10-5 लाख रुपये घालवून तुमचा एवढा चांगला आनंदात बर्थडे आम्ही करावा, मस्त काय काय गिफ्ट
तुला नेत नाही कुठे
माझा पण ग, माझा.
द्यावं. हा तुमचं, अगं तुझं पण जाऊ दे, तुझ्या पप्पाचा पण तसंच केला होता मी. एवढा छान हसून खेळून मस्त एन्जॉय मध्ये.
कसं केलता? कधी केलं तकडे माझा बर्थडे असा?
अयो.
त्याला धड जेवण नाही, धड काही नव्हतं, एक केक आणला आपला निम्या रातचा कापला.
ए निम्या रात्रीचा जेवण पण केलं छान. काय व्हिडिओ बघा, व्हिडिओ माझ्या व्हिडिओ मध्ये आहे सगळं पुरावे सकट.
मला नाही आठवत मग.
बरं चला असू द्या, काय का असं ना, बर्थडे झाला महत्वाचा आहे, हाय का नाही?
म्हणजे बर्थडे केला त्याचं काय हेच नाही आमचं तुला. तू नाही तुझं तुझंच कर.
बरं आता झाला का आता?
हा.
नाही, तुमच्या संग भांडायचंच आहे मला ते. उद्या मी तुमच्या संग वेगळंच भांडणार आहे. काय आता नाही तुम्हाला काय भांडत नाही.
माझं गिफ्ट दाखव त्यांना कसलं आणलंय ती.
हो का, इकडे गिफ्ट आणलंय. कुठे गेलं?
उचलून घ्या हातात.
ये देखो, रुको.
हा, ये देखो, कशी वाटते बघा.
फ्रेम पण मोठी वाटते.
फोटो फ्रेम पण छान आहे, मस्त चमकतंय चांगलं. आणि मेन म्हणजे ही फोटो आमच्या भैड्यानं काढलेला आहे बघा आयफोन मध्ये, त्यामुळे छान आलाय. मी शेजारी हाय म्हणून छान दिसते फोटो.
होय ना? हा, तिला काढा बघा, मी किती भारी दिसते त्यापेक्षा. तिला काढल्या बाजूला.
हेअरस्टाईल मी केली म्हणून चांगलं होतं.
हा, हेअरस्टाईल तिने केली तेव्हा चांगलं सगळं.
तर चला, छान आहे, आवडली मला ही फोटो फ्रेम, मस्त आहे. आणि आमच्या एकदम सिरियस बर्थडे तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा.
ओके.
आहे का नाही? ए सिरियस बर्थडे कसा वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर चला मग आता टाटा, बाय बाय.